राहुल गांधीचे सगळेच घरातील माणसं पैसेवाली आहेत मूळचीच. त्यामुळं अशी परिस्थिती आज आहे की त्यांना काय दे जनतेचं पडलं नाही. जनता कशी बी राहिली, कशी बी जगली, तर त्यांना एकच म्हणायचं की आरक्षण या गोरगरिबांना मिळू नये, की त्याचं पहिल्यापासून ठाम त्यांच्या घराण्याचे आहे. त्यामुळं प्रत्येकाला असं वाटतंय की ते सरकार चांगलं आहे. सत्तर ऐंशी वर्ष काँग्रेसनं राज्य केलं, काहीसुद्धा करू शकले नाही. ते गिरण उद्ध्वस्त, गिरण धंदा करायला काँग्रेस मूळ कारणीभूत, मार्केट सांभाळ, कापड बाजार कारणीभूत ते काँग्रेसवाले. तसं भाजपचं सरकार दहा वर्षात त्यांनी मोठी प्रगती केली, कारण त्यांनी कुठल्याही गोष्टीला अडथळा नाही, गोरगरिबासाठी सहकार्य करत आले. रेशनिंग फुकाट, आज पैसे वाटतात. आज या बायकांना कधी रुपया मिळत नव्हता, आज त्या बायकांना पंधराशे रुपये मिळले तरी आज ते प्रपंच करतात. प्रपंचामुळे त्यांचा अख्खा उदरनिर्वाह चालला जातो, त्यांना आधार झाला पंधराशे रुपये. आज त्या बायका कशाही केल्या तरी ते म्हणल्या आम्हाला एवढं सरकार आलं पण त्यांनी कधी रुपया दिला नाही.